उद्या चंपाषष्ठी आहे, तर चंपाषष्ठीला देवघरातील देवांना तुम्हाला या दिव्याने ओवाळायचं आहे. या दिव्याने जर तुम्ही देवांना ओवाळलं उद्याच्या चंपाषष्ठीच्या दिवशी तर आपल्या घरामध्ये सुख आनंद अगदी भरभरून येतं. तर चंपाषष्ठी कशी साजरी करायची आणि कुठला नैवेद्य अतिशय महत्त्वाचा आहे ही पण माहिती मी कालच तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर उद्या चंपाषष्ठीला तुम्हाला अशा प्रकारचे दिवे मी तुम्हाला सांगते, ते दिवे तयार करून संध्याकाळी आपल्याला देवांना ओवाळायचं आहे. चंपाषष्ठीच्या दिवशी मार्तंड भगवान म्हणजे आपले जे खंडोबा आहे यांची आपण पूजा करत असतो. तर उद्याच्या दिवशी सगळ्यात पहिले आपल्याला सकाळी उठून सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. कुठल्याही शुभ दिवशी आणि रोजच आपल्याला सूर्याला अर्घ्य द्यायचा असतो, ते खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये प्रकाश येत असतो, अंधार दूर होत असतो. आणि बघा, तुमच्याकडे जवळपास कुठे खंडोबांचं मंदिर असेल तर नक्कीच त्या मंदिरामध्ये जा, खंडोबांचं दर्शन घ्या. तुमच्या घरामध्ये तुम्ही कुलदैवत जे आहे तुमचे खंडोबा जर असतील तर त्यांचा टाक असेल, मूर्ती असेल तर त्यांच्यासाठी तुम्हाला तळी भरायची आहे. तळी कशी भरायची हे पण मी तुम्हाला कालच्याच व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. आणि याशिवाय उद्या महत्त्वाच्या दिवशी तुम्हाला दानसुद्धा करायचं आहे. जमेल ते दान करा, पण दान करण्याला खूप महत्त्व आहे. आणि बघा, उद्याच्या दिवशी तुम्ही जर या काही गोष्टी केल्या, सांगितल्याप्रमाणे तुम्ही दिवे बनवून देवांची ओवाळणी केली तर तुमच्या आयुष्यामध्ये सुख शांती जी आहे ती भरभरून येते. काही तुमच्या जीवनामध्ये समस्या चालल्या असतील तर त्या दूर होतात. कारण बघा, खंडोबा हे अख्ख्या महाराष्ट्राचे कुलदैवत आहे, ते आपले वडील आहेत. आणि कुठल्या वडिलांना आपल्या मुलांना त्रास झालेला कोणालाही कुठल्याही वडिलांना सहन होत नाही. त्यामुळे आपण जर वडिलांची सेवा केली अमुक एक दिवशी, आणि चंपाषष्ठीचा दिवस तर खूप महत्त्वाचा आहे, या खंडोबाच्या नऊ दिवसांमध्ये तुमच्याकडून सेवा नसेल झाली तर उद्याच्या दिवशी तुम्ही कमीत कमी सांगते त्या गोष्टी करा. तर बघा, उद्याच्या दिवशी संध्याकाळी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. बऱ्याचशा ठिकाणी बघा नागदिवे बनवले जातात, म्हणजे बाजरीच्या पिठाचे नागदिवे किंवा आपण जे मुटके म्हणतो ते बनवले जातात. ते तुम्हाला माहीत नसतील, शक्य नसतील, यूट्यूबवर सुद्धा ते मिळून जातील, पण ते शक्य नसेल तर तुम्हाला पुरणाचे पाच दिवे करायचे आहे. आपण जी पुरणपोळी करतो, पुरणासाठी आपण पुरण भिजवतो गूळ टाकून, हरभऱ्याची डाळ आणि गूळ टाकून आपण पुरण बनवतो. तर तसं पुरण बनवून तुम्हाला पाच दिवे, म्हणजे ताटामध्ये तुम्ही पुरण थापा, आपलं तामण घेतलं तुम्ही देवांचं तामण तरीसुद्धा चालेल, छोटी डिश घेतली तरी पण चालेल, त्याच्यामध्ये तुम्हाला पुरण थापायचं आहे. पाच असे होल करा आणि त्या त्याच्यामध्ये शुद्ध गाईच्या तुपाची वाट टाका. हे झाले पुरणाचे दिवे. अगदी सोपं आहे. कोणी कोणी सेपरेट करतं, जसं आपण कणकेचे दिवे बनवतो तसं कोणी कोणी पुरणाचे सेपरेट दिवे बनवतात. तर तसं करा किंवा ताटामध्ये थापून मी तुम्हाला जसं सांगितलं, मी तुम्हाला सोबत इमेज पण शेअर करते, तसं केलं तरी पण चालेल. पुरणाचे पाच दिवे करून शुद्ध गाईच्या तुपाने तुम्हाला देवांना संध्याकाळी ओवाळायचं आहे. आपण जर जसं बघा संध्याकाळी रोज देवांची पूजा करतो त्याचप्रमाणे तुम्हाला पुरणाचे दिवे करून देवांना ओवाळायचं आहे.
आणि बघा, तुम्हाला शक्य नसेल, हे पण शक्य नसेल तर कमीत कमी तेलाने वाती प्रज्वलित करून म्हणजे तेलाच्या पाच दिव्यांनी तुम्हाला तुमच्या देवांना ओवाळायचं आहे आणि ते दिवे तुम्हाला तिथेच ठेवायचे आहे. आणि तुम्ही विचाराल की ताई पूर्णाचे दिवे केले तर त्या पूर्णाचं नंतर काय करायचं, त्याच्यातला जो चांगला भाग असतो तो आपण प्रसाद म्हणून घरातले सगळे मिळून खाऊ शकतो आणि उरलेला भाग तुम्ही खिडकीमध्ये वगैरे पक्ष्यांसाठी ठेवू शकता. तर उद्याच्या दिवशी चंपाषष्टीला पूर्णाच्या दिव्यांनी जर तुम्ही देवाला ओवाळलं तर ते अतिशय शुभ मानलं जातं. बऱ्याचशा ठिकाणी बाजरीचे नागदिवे केले जातात, तर ते तुम्हाला माहीत नसेल तर कमीत कमी पूर्णाचे दिवे, नाही ते पण शक्य तर कमीत कमी पाच तुम्हाला तेलाचे दिवे लावून देवांना ओवाळायचं आहे. आणि बघा, उद्या चंपाषष्टीला नैवेद्य त्याला खूप महत्त्व आहे. तुम्हाला सर्व देवांना सगळ्यात पहिले पंचामृताचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्यानंतर पिवळे फुलं शक्यतो अर्पण करा देवांना, झेंडूचे फुलं किंवा पिवळे चाफ्याचे फुलं ते पण चालेल. आणि त्यानंतर तुम्हाला दिवा वगैरे अगरबत्ती लावून सगळं दिवसभर शक्यतो तेवत राहील असा तुम्ही दिवा लावा. कोणी या दिवशी उद्याच्या दिवशी पूर्णाचा नैवेद्य दाखवतं, त्यापेक्षाही सगळ्यात जास्त महत्त्व या दिवशी वांग्याचं जे भरीत आहे, बाजरीची भाकरी करायची, अगदी छोटीशी करा, वांग्याचं भरीत, त्या भरतामध्ये तुम्हाला कांदा टाकायचा आहे, लसूण टाकायचा आहे, ठीक आहे. आणि दही भात आणि लिंबू हा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. उद्याच्या दिवशी या नैवेद्याला खूप महत्त्व आहे. बघा, खंडोबा जे आहे ना ते आपल्या महाराष्ट्राचे कुलदैवत आहे, ते वडिलांप्रमाणे आहे. आपण काय करतो, देवीची सेवा करतो, आपल्या आईची सेवा करतो आणि वडिलांची विसरतो. मग आई पण नाराज होते, कारण आईला वडिलांची सेवा ती करत असते, तिला वाटतं आप-, आपल्या मुलांनी पण आप-, आपल्या नवऱ्याची सेवा करावी, आपल्या म्हणजे प्रत्येक बाईला वाटत असतं की आपल्या नवऱ्याची सेवा सुद्धा झाली पाहिजे. तर त्यामुळे आईसोबत आपल्याला वडिलांची पण सेवा करायची आहे, ती विसरून चालणार नाही. म्हणून आपल्याला उद्याच्या चंपाषष्टीच्या दिवशी खंडोबाच्या मंदिरात तुम्ही जा. जवळपास मंदिर नसेल, महादेवाच्या मंदिरात गेलं तरी पण चालेल, कारण खंडोबा हे महादेवांचंच एक रूप आहे. तर अशा अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला हा दिवस साजरी करायचा आहे. दिव्यांनी देवांना ओवाळायचं आहे, नैवेद्य अर्पण करायचा आहे. तर बघा, ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.